नमस्कार मंडळी, मी स्मिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती घरगुती आणि बरंच काहीमध्ये. तर आपण आता जात आहोत Hampi येथील anjanadri पर्वतावर श्री हनुमानांचं आणि माता अंजनी यांचं दर्शन घेण्यासाठी. anjanadri parvat ही एक उंच tekdi आहे जी karnataka च्या कोप्पल जिल्ह्यात आहे. Hampi पासून तुंगभद्रा नदीच्या पलीकडे नदीच्या डाव्या बाजूला अनेगुंदीजवळ ही tekdi आहे. Anegundi हे गाव आहे. Anegundi ही विजयनगर साम्राज्याची पहिली राजधानी होती. अगदी रामायणापासून ज्याचा संदर्भ लागतो ते गाव म्हणजे Anegundi. विजयनगरपेक्षाही प्राचीन असलेले हे गाव आहे. Hampi च्या भटकंतीच्या वेळी अनेगुंदीला भेट देणे अनिवार्य आहे. टेकडीवरून खाली बघितल्यास आपणास Hampi दिसते आणि Hampi पासून सुद्धा ही tekdi आपणास दिसते. Hampi मधून सुद्धा ही tekdi आपणास दिसते. खाली पायथ्याशी नळ आहेत, तिथे पाय धुवून चप्पल काढून खाली मग आपण पायऱ्या चढण्यास सुरुवात केली आहे. टेकडीच्या शिखरावर श्री हनुमानांचं मंदिर आहे. मंदिरात जाण्यासाठी पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या आहेत. टेकडीवरती खाण्यापिण्याची काही सोय नाही, त्यामुळे पाणी आणि काही खाद्यपदार्थ आपल्याजवळ ठेवावे. मंदिर परिसर अति परिसर अतिशय रमणीय आहे. मंदिराच्या परिसरात आणि पायऱ्या चढताना माकडे असतात, त्यामुळे आपल्याला हातात काही गोष्टी असतील आपल्या तर जरा सांभाळून. श्री हनुमान किंवा अंजनेय यांची आई माता अंजना देवी या टेकडीवर राहत होत्या, त्यामुळे त्यांच्या नावावरून या जागेस anjanadri हे नाव पडले. प्रभू श्री रामचंद्रांचा भक्त बजरंगबली संकटमोचन श्री हनुमानांचा जन्म या ठिकाणी झाला आहे. श्री हनुमान हे अंजनी मातेचे पुत्र म्हणून ते अंजनेय या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत. मंदिरात आपल्याला अंजनी मातेचे सुद्धा दर्शन होते. Hampi चा परिसर हा रामायणातील किष्किंधा प्रदेश म्हणून ओळखला जातो. उंचीवरून आजूबाजूचा प्रदेश फार सुंदर दिसतो. आसमंतात पसरलेल्या दगडाच्या टेकड्या, दुथडी भरून वाहणारी तुंगभद्रा नदी आणि तिच्या पलीकडे विजयनगरचे वैभव असलेल्या Hampi चे दृश्य कमालीचे प्रेक्षणीय आहे. या टेकडीवर बसून आपण सूर्यास्त पाहू शकतो. श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उसली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्ण कटिकांचोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासुनी ब्रह्मांडा येवडा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरुमांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदास कृतं संकटं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्. Thank you. Jai Shriram.